स्वप्नातलं घर खरेदी करण्यासाठी शेल्टर 2024च्या प्रदर्शनाचा शुभारंभ. दीपप्रज्वलनानं उद्घाटन करून शेल्टरच्या 6 दिवसीय प्रदर्शनाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, आदिवासी विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड, NMRDCच्या आयुक्त मनीषा खत्री, क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष व राष्ट्रीय क्रेडाईचे माजी अध्यक्ष जंक्शन शहा तसंच क्रेडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमोद कर्नार यांच्या उपस्थितीत भव्य उद्घाटन संपन्न झालं. या मंचावर क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कुणाल पाटील, शेल्टर 2024चे समन्वयक गौरव ठक्कर, शेल्टर 2024चे मार्गदर्शक दीपक बागड, क्रेडाई महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सुनील कोतवाल, क्रेडाई नाशिक मेट्रोचे माजी अध्यक्ष सुरेश अण्णा पाटील, अविनाश शिरोडे, उमेश वानखेडे व रवी महाजन हे मान्यवर देखील उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सहसचिव अनिल आहेर यांनी स्वागत केलं. यावर्षी शेल्टरची वैशिष्ट्य म्हणजे 100हून अधिक विकसकांचे 500हून अधिक पर्याय इथं उपलब्ध असून दररोज दर 3 तासांनी लकी ड्रॉमध्ये आकर्षक बक्षिसं आणि बंपर बक्षीस TVS दुचाकी जिंकण्याची संधी आहे. सहभागी विकसकांकडून विविध आकर्षक योजना जसं नोंदणी शुल्क माफ, नो GST घोषित केलं असून आंतरराष्ट्रीय स्तराचा प्रदर्शनाचा लेआउट तयार करण्यात आला. QR code scan करून पूर्व नोंदणी केल्यास प्रवेश मोफत असून सोबतच 18 वर्षाखालील मुलांना प्रवेश मोफत आहे. लहान मुलांसाठी फ्रावशी शाळेतर्फे विशेष प्ले एरिया असून भविष्यातील नाशिक या विषयावर तज्ज्ञांनी रेखाटलेलं प्रदर्शन व सुसज्ज फूड कोर्टही इथं आहे. प्रदर्शनास भेट देणाऱ्या नागरिकांना मोफत पार्किंगची सुविधा व व्हॅली पार्किंग उपलब्ध आहे. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष सुजय गुप्ता, जयंत भातांब्रेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते तसंच मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद मनोज खिमसरा, अंजन भलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शाह, आनंद ठाकरे, विजय चव्हाणके, निशित अटल, सुशील बागड, सचिन चव्हाण, निरंजन शाह, सतीश मोरे, किरण शाह, प्रकाश चौधरी, तुषार संकलेचा, युथ विंगचे समन्वयक शुभम राजेगावकर, युथ विंगचे सहसमन्वयक सुशांत गांगुर्डे, वृषाली महाजन, सोनाली बागड हे विशेष सहकार्य करीत आहे.
आरोग्यं धनसम्पदः.
मेट्रोचा हा जो काही उपक्रम आहे शेल्टर, इतक्या सुंदर पद्धतीने आणि इतका ग्रँड झालेला आहे आणि त्यातून नाशिकमध्ये किती डेव्हलपमेंट होते हे सगळं बघून आम्ही आत्ता मॅडम आणि आम्ही डिस्कस करत होतो की आम्ही 2 वर्ष 3 वर्ष नोकरी करून जातो, पण आम्हाला पण आता नाशिकमध्ये एवढी डेव्हलपमेंट बघून आम्हाला पण नाशिकमध्ये घर करावं असं वाटायला लागलेलं आहे. तर क्रेडाईकडून शेल्टर पोलीस आयुक्त म्हणून आणि नाशिक पोलीसच्या दोनच अपेक्षा आहेत. एक तर आपण आपले सर्व जे आपल्याकडे काम करणारे लोक आहेत त्यांची पुरेपूर काळजी घ्यावी, त्यांचे जे सेफ्टी स्टँडर्ड्स असतील, कोणालाही काही इजा होऊ नये आणि सर्वजण म्हणजे ज्यांच्यासाठी आपण घरं बनवतो तर त्या घरं बनवण्यामध्ये जे लोक आहेत, जे लेबर आहेत, तर ते पण आनंदी राहावेत. आणि जसे मी यांना विचारलं की सगळ्यात लोएस्ट कॉस्ट काय आहे आपली, तर 15 एक लाखाची जर असेल तर प्राईम मिनिस्टर स्कीम्समध्ये ज्या योजना असतात तर त्यांची पण कुठेतरी सगळ्यांची घरं बनावी अशी आपण काहीतरी करावं. आणि दुसरी पोलीस प्रशासनाची आपल्याकडून अपेक्षा आहे की आपल्याकडे नाशिक शहरामध्ये स्मार्ट सिटीचे 1000 CCTVs आहेत.
वापरते आहे. मला वाटतं की क्रेडाई मला परवानगी देईल की आम्ही महाराष्ट्रातल्या जवळपास 45 आदिवासी जमाती आहेत महाराष्ट्रामध्ये. 1 कोटी जनता ही आदिवासी आहे आणि अतिशय वैविध्यपूर्ण आयुष्य ते जगत असतात. त्यांच्या चालीरीती, त्यांच्या कस्टम्स, त्याचे खाण्यापिण्याच्या सवयी ह्या फार युनिक आहेत. आणि आपल्याला, मला तरी, मी नाशिकमध्ये CO होते आणि जेव्हा कोविड सुरू होता तेव्हा मी ग्रामीण भागातलं कोविड सगळं मी मॅनेज करत होते. आणि जेव्हा मी गावांमध्ये जायची व्हिजिटला तर हे लक्षात यायचं की तिथे कोविडचं इन्फेक्शन फार झालंच नाही लोकांना, झालं तरी लवकर रिकवर व्हायचे. आणि मग मी विचारायचे की तुम्ही काय औषध घेतलं, लवकर तुम्ही बरे झाले, काय औषध घेतलं? काय नाही मॅडम, आम्ही थोडीशी मोहाची दारू पितो. आमच्या लहान मुलांना सुद्धा आम्ही एक एक चमचा मोहाची दारू देतो. आपल्याला जरी त्याचं फार अप्रूप वाटत असलं तरी तो त्यांच्या जीवनशैलीचा भाग आहे. आणि मग हे असं लक्षात आलं की मोहाचं जे फूल आहे त्याच्यामध्ये मेडिसिनल प्रॉपर्टीज आहेत आणि त्या मेडिसिनल प्रॉपर्टीज आपल्या लंग्सकरता फार उपयुक्त आहेत. तर असं, आणि मग नंतर आदिवासी विकास महामंडळात पोस्टिंग झाल्यानंतर त्यांचं आयुष्य, त्यांचं जीवन खूप जवळून बघण्याची संधी प्राप्त झाली आणि त्यातनं आम्ही शबरी नॅचरल्स हा ब्रँड आपल्या सगळ्यांसाठी आणलेला आहे आणि ज्याच्यामध्ये आदिवासी बांधवांनी, भगिनींनी तयार केलेले हे प्रॉडक्ट्स जे हँडमेड आहेत, हँडक्राफ्टेड आहेत, जे सस्टेनेबिलिटीच्या अंगाने परिपूर्ण आहेत.
आज नाशिक शहराचे डायनामिक आणि यंग पोलीस आयुक्त संदीपजी कर्णिक, NMRDA आयुक्त मनीषा मॅम खत्री, तसेच आदिवासी महामंडळाच्या Bansod madam, our inspiration, youth icon, QCI chairman Jakshayji Shah, आमच्या क्रेडाई महाराष्ट्राचं दमदार नेतृत्व प्रमोदजी महाजन, प्रमोदजी खैरनार सर आणि इथे उपस्थित आमचे सर्व पास्ट प्रेसिडेंट, या सर्वांना इथे सर्वांना या स्वागत करतो. आणि या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी फक्त दोन गोष्टी नमूद करू इच्छितो की ॲज अ क्रेडाई अध्यक्ष म्हणून गेल्या 3 महिन्यापासून या क्रेडाई शेल्टरचं आयोजन होत आहे. यात संपूर्ण टीम, प्रामुख्याने कन्व्हेनर, आमचे mentor, past president, entire managing committee, तसेच नाशिक शहरातील सर्व वृत्तवाहिन्या, सर्व NGOs, material suppliers, financial institute आणि आमचे सर्वात महत्त्वाचा जो काही कोर आहे ते आमचे सन्माननीय सभासद, यांच्यामुळे ही क्रेडाई शेल्टरची 11वी आवृत्ती आपण मोठ्या स्थळावर आणि मोठ्या प्रमाणात आता प्रस्तुत करीत आहोत.
सर, शेल्टर प्रॉपर्टी एक्सपोमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत.
उमेश, मागे ना थोडं.
त्याचबरोबर या ठिकाणी QCIचे पास्ट प्रेसिडेंट आणि क्रीडाई नॅशनलचे चेअरमन
राऊंड नाही मारला.
त्याचप्रमाणे
मध्ये राऊंड नाही मारला मी.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.